पिलं इंजेक्शन पण कुत्रात नाही भेटला वाटतं.
कुत्र्याला सुद्धा गेलं.
अबो अबो इथे लाईन.
कट मारला मी परेलला. बघ. हा नवीन वाला आहे, नवीन हा आहे. नीट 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 कर नीट.
अरे ये बाबा, केस फोडे येतील.
नाही.
असं तोलतोस तो.
नमस्कार मंडळी, तर मी आता चाललो केस कापायला. रोशन, रोहित, परिमलला वगैरे आहे. तर आता आपण तिकडे चाललो आहे. ओके, केस पण बघा कसे वाढलेत. कोणाला एक आणि अजून दोघं जण बाकी आहेत वरती. तो गेला काय? छत्री नको. हा बघा, हा एक येतोय केस कापायला आलाय मुंबईतून खास.
गाडीत नेमकं काय काय माहिती आहे.
काय झालंय तिशी वाढले सगळे.
बस बस. तर आम्ही चाललोय कोलबांदेमध्ये
आम्ही जातो धबधब्यावरती बघा.
धबधब्यावरती फिरायला.
फोटो पाठवतो तुम्हाला.
चला ना.
जा. आलाय दोन दिवसातून. प्रभू आहे प्रभू. अकी. जरा अशी जाता पण पांढरे झाले.
मेहंदी नाही, दुसरा कलर, त्यांचा ओरिजिनल कलर असतो ना तो. पण कलर मारलास ना की तो दुसरा मारायचा. त्यान मारला तर माझा दिसतो, पण आता दिसेल बघ कापल्यावर. कुठं आहेत? नाही आहेत ना
आतमध्ये असेल आता बाहेर बघू आपण.
मान्यांना इकडे कामाला.
तुला नाही ठेवली गाडी तुला?
हा
कामाला काय
बोल बोललो ना मी का
कोण आहे काय? बघा इकडे दुकान आहे त्याचं, रॉयल सलून बघ.
गणपतीत बांटे घ्यायचा जेवण
गणपतीचा आता
पार्टी नाही पांडे
पाठ द्यायला.
पाठ आहे.
बादले
हे काय बोललो मी?
पाट
बादले गेला.
पाट द्यायला गेलाय.
काय बोलला रे?
मला पण झाला.
हे काय झालं बोललो तुझं?
मला पाट आला आवाज.
मग व्हिडिओ बघ ना.
हे दाखव रे, दाखव दाखव व्हिडिओ दाखव तुम्ही, दाखव त्यांना.
पिवलं पिवलं कलर मारलेला होता तो.
असं दुकान आहे तिथे गावातील, बघितलंच नाही तू?
खोटा वाटतो ना.
आता
आता जाता जातो बघ, जातात.
मग आम्ही येताना मुंबईला चोवीस तारखेला.
जाता आता बघ. हा चोवीस तारखेला मुंबईला जाणार आम्ही.
कुठं जायचं, कुठं आपलं जायचं?
दादरला
नाद्याला नाही काय मार्केट
बावीस ला चला ना मग.
नाही कोण
तो बावीसला येणार आहे.
हा
हा
आपण येतोय ना
तू बी आलाय बाय.
रात्री जाणार आम्ही. म्हणजे रात्री गेलो किती रे, बाराच्या ट्रेन आहे काहीतरी, तिला बसणार
मला नाही माहिती.
तिला चला.
जाऊया जाऊया ये.
हा
ऐका, तिला बसणार आणि नंतरला कुठल्या अरे क्रेडिट
तो नाही वरती घेतो.
हा
तिला म्हणजे रात्री सकाळी किती वाजता उघडतो बाजार तो? पहिला ह्याच्या ह्याच्या जाणार कुठला तो पनवेलला.
आपलं पनवेलला, पनवेल पनवेलला पाच मिनिटावर तो हे आहे त्याचे असं दाखवतो इथं.
पहिला पनवेलला जाणार.
तो आपल्याला भेटू किती वाजता उतरू आपण तिथं?
हा.
नाही त्याची बाईक ऍक्टिव्ह आहे.
नाही
काय
खाऊन आलं असं. खाऊन आलं.
हा
मला केस कापायला
तो आलाय मुंबईतून केस कापायला.
तर काय अखेर काय भेटणार नाही तसं काय. कुत्रा घेऊन गेला, कुत्रा घेऊन गेला काय तो?
त्याला मा
बस कापणार.
कापील तो, दाखव त्याला फोटो.
फोटो फक्त दाखव तू, फक्त त्याला बोल असं असं पाहिजे.
माझी ग- गॅरडा मला कापलेली, पण ही पुढं ठेवली ती सगळी.
भारी कापतो.
पुढं बाईक करा केस बाईक करत
मी नाही कापत, उशीर होईल मग.
असेल काप
जेवण
तेव्हा त्या
हा काय करतोय मरतोय.
अशाच.
ते बारीक बारीक थोडी जाणार आहे.
पण तुझं बरोबर आहे दात, तुझं काय हात दाडायचं
मग नाही आतमध्ये इकडे पोल टोकायला लागतील दोन साईडला. अरे त्याला रस्सी घेऊन येताना घेऊन आधी आतमध्ये बांधायला लागेल जोरात, वाणीला बोलवायला लागेल वाढायला.
वाढायला लागतील हा, जोरात.
नंबर घेऊन ठेव ए पोरा, नंबर घेऊन ठेव.
हाय माझ्याकडे.
हाय त्याच्याकडं बघ, तू कसा आहे माहिती आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे, इकडे दाखवत नाही तो.
मग भोसडीचं काय बोलतो?
नाही दाखवत.
हा माझा पण तसंच आहे.
मग सगळ्यांचं इकडं नंबर असले की तिकडे नाही दाखवत.
मला मानत होतो ते ओमचा व्हॉट्सअप नंबर आहे माझ्याकडं आणि कॉलला दाखवत नाही तो जिम मधला आमचा पार्टनर.
कोण व्हॉट्सअपला सेव्ह केलं, व्हॉट्सअपला सेव्ह राहतात आता.
हो.
नाही ना
नको राहू दे.
नाही नको, माझा हा स्पॉन्सर आहे.
माझा पण तोच स्पॉन्सर आहे.
ए चल, माझ्याकडे पैसेच नाही आणले मी.
आहेत ना आपलं.
तुझंच आहेत तर.
हा, मग तर घे घे आणि दीड हजार रुपये मला दे परत.
अरे यार काय आपल्या परिमलदा आणि टी शर्टचे पैसे घेतला नाही.
कुणाकडनं?
तू सर्व वापरला.
दीड हजार रुपये वापरलं या, जो पैसे घेतला पोरांचं वापरून टाकला.
मग आम्हाला का प- पैसे दिले
का
तू
त्यांना फुकट, मग आम्हाला पण फुकट.
कुठला फुकट? आम्हाला फुकट आहे, मला फुकट आहे टी शर्ट, आम्हाला जाऊन फुकट आहे.
फुकट कुठं
मग वाढीतल्या सगळ्यांना फुकट दे ना.
काय फुकट द्यायला
मी किती अकरा.
अरे मग तुम्हाला एवढा फुकट.
ए माझ्या अकरा ते शर्टी घे.
तुझ्या घेतले
हा असं बोलायचं, ज्याच्या अकरा टी शर्ट येतील ना त्याला फुकट.
त्याला फुकट.
फुकट. मी वाडीतल्या सगळ्यांची जमवली.
तो अकरा. हा मग असू दे, कुठल्या पण दे
विचार दिले
हा
तू, कुठल्या पण दे अकरा टी शर्ट.
हं. त्याच्यावर एक टी शर्ट फुकट.
हा एक टी शर्ट फ्री.
हं.
नाही नको आम्हाला. नाही टी शर्ट फी बी काय फी बी काय त्याला काही होते पैसे तर खायला जाते कुठे गेले फिरायला.
तिकडे गेलो होतं.
कुठे जाणार हो तुम्ही?
मरीन लाईनला जाऊया.
काय आहे तिकडे मला नाही माहिती.
हे काय आहे तिकडे?
मी गेलो नाही मरीन लाईनला, त्या ह्याच्यात
काय आहे, समुद्र आहे नुसता.
दगडी वगैरे बसायला कधी फिलिंग काय आहे बाबा, फिलिंग
दगडीवर येत जातात जाऊन.
अरे तिकडे पोरी पाहिजे, तू एकटा जाऊन काय फिलिंग करणार आहे?
तिकडे जाऊया ना आपण.
तिकडे कपल असतात सगळे.
असू दे कपल आम्हाला काय नेले
अरे मग तू तिथे जाऊन काय फिलिंग करणार आहे कसली?
फिलिंग म्हणजे वेगळी द्यायचे एकदाच काय जायना
नाही
नाही आला. जा बघून ये तुम्ही.
कुठं जाऊ?
खाली हो.
इथं तली आहे त्यांची ती ना.
ये खाली.
खाली तिकडं.
काय आहे तिथं बोलले पाठ तुझ्या
गणपती गणपती
गणपती कुठे आहे? हा त्यांची
गण
पाठ द्याय गेलाय.
तिथून तिथून येतात. तलीवरती काय नाही, एवढीशी तर केवढीशी आहे, एवढी असेल, पण पाणी असतो नाल्याचा.
गणपती. हा माणसं पण किती आहे.
हा
हा
देवस्थान आहे ना.
हा
हम्म.
हा.
ह्या दादाचा सलून आहे.
काय गेलायस तू?
अरे काय केलास काय?
अरे मी काय वेलं ते घेतलेलं काय तू गेलास काय पण
तू काय असा केला?
त्याला गेला हा याला गेला खरं मग तुम्ही बाराला येणार होतो.
मग आम्ही टायमात आलो होतो, पाच मिनिटं होते दहा मिनिटं.
मग जाऊन
मग जाऊया आपण.
आम्ही जाऊन येतो मग. तू कुठला त्याला इकडे आलो या जाऊन
येतो पटकन.
चला.
चला काम झाला नाही आपला, चला. केस कापत नाही.
Two thousand years later.
काढाय सांगितलं लफडा तो झाला ना, नाही तर काढणार नव्हतं मी काय.
आता खाऊन आले आता
झोपायचं घे.
झोप-
मी झोपतो पहिला स्टार्टिंग करा तुम्ही.
ही ही गेली कुठं रे?
ए परिमलला ये, तुझे डायरेक्ट कलरिंग केस ये इथं बस इथं
तिथं कर माझ्या हे कर रे, गाडी कर आणि केस काप.
माझ्यात
कर ना तोपर्यंत नवीन
अजून आलं
नवीन काय विषय नाही, पूर्ण गोटा करायला लागेल तुला.
डायरेक्ट
सगळं करू, केस हे पण काढतो, दाढी पण साफ काढतो आणि हे कर.
आपल्याला गोटा करायचा आहे.
याचं बारीक करून टाक सर.
तुझं कापू का तोपर्यंत?
तू बोलताच नाही काय रोहित ती कुठली व्हिडिओ
इथे लावून
राहिलो इथंच.
काय तू येणार नाही ना?
हम्म.
ते कलर आहे लाल.
नाही.
झोपलाय
हा बघा आता दिसतोय बघ असा दाढी बिडी करणार आहे ना रे
ही इथली पाहिजे होती ते.
वरनं मोडायची.
ती मोठे. हे रोशन मोडल हे
जा ये रोहित जा,
जा लहान मुलांचा सुरुवात हिरो बनून याच्या मस्त घे.
तुझं लवकर लगेच मशीनच काप, डायरेक्ट झिरो मशीन
काय काय बोलते?
झिरोची मशीन याची डायरेक्ट झिरोची मशीन, याचं बाजूचं कापायचे हा, आणि तुझं दाढी आणि माझं
आणि ह्याचं काय फक्त एवढंच काय दाढी इकडे हे करायचं इथे.
तू परवा कापलंस ना?
त्याला कापायचे अजून पैसा आहे ना तो काय
अरे पैसा ही पैसा.
काय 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 माहितीये काय?
पण.
काय कापू नको मला, कापू नको माझं केस.
गणपतीत का? मग
तुझी इच्छा आहे म्हणून शेत एवढा करू.
मग गणपतीत का? गणपतीच्या आधी का? हो पैसा
आता नाही कापणार.
गणपतीच्या आधी आम्ही पण पूर्ण नको.
पूर्ण करायचे काय तरी यांच्यात काय बघत ना, त्यांचं कापून बघायचं.
काय
कापून टाकलं नाही. आता बोलतो गणपतीच्या आधी करायचे. मला आता टाइम भेटेल, मला काय सांगू शकत नाही.
मला गणपतीच्या आधी हो मला पण यायला लागल. गणपतीच्या आधीचा नंबर लावून ठेव,
कुठलं कुठलं गेला होती सारखं करायला हो.
नंतर भेटेल ना मला टाईम, नंतर माझं कापून देशील ना गणपती.
तुझं तुझं काय करायचं आहे? हो
माझं पण नंबर लावून ठेव गणपतीच्या आधी, आम्ही पण आहो.
नाही, आम्ही पण येणार आहोत.
माझं वाढतात महिन्यात.
मला यायला लागलं नाही एकदा गणपती अगोदर, तर म्हणजे कोकणवर मी येऊन
नाही कॉलेजला जा.
कोण कॉलेजला काय मला
नाही कुठे कर मग त्याला केस वाढू दे.
टोपी नव्हती भीक माझ्याकडे घेऊन ये, टोपी नाही
हा
त्याला बोललो टोपी आणतो.
वाढवलं असतं. अरे परिमला, हे परिमला टोपीची प्राइस ऐकली ना, साडेतीनशे रुपये टोपी.
तुझ्याशी काय करते काय काही केस बघणार आहे?
म्हणजे टी शर्ट शर्ट आहे माझा की नवीन.
माझ तिथं नेला ना टोपी घेऊन इंडियाची काहीतरी इंडियाची काहीतरी
कुठली काय म्हणशील त्याला त्या
स्टाईल आहे ती, नवीन आहे स्टाईल रोशन.
एकदम व्यवस्थित आहे.
हा आताच गेला परवा.
अरे आता आठ दिवस झाले केस कापला नाही.
टोपी टोपी आणायला लागेल मला.
टोपी घाल ना मग, नाही ते टोपीचे हे करून घे ना कट मारून.
त्याचा
काय टोपीचा कटमारा नाही रे.
नाही, त्याचा लिहून ठेव आठवड्याच्या बारा तारखेला नंबर, बारा दिवसात बारा दिवसात नंबर कॅलेंडरवर लिहूनच ठेव.
चल एवढं
हा याच असतो दररोज.
बारा दिवसात नंबर.
हिरो बा आता.
झोपू
एक काढशील.
हे तू इथे ये ना कॉफ्या
ए, तू बंद कर रे व्हिडिओ तुझी मरतोय.
ठीक आहे तुला
मी काय करू?
कापायला
ती अशी ठेवा खाली हो.
तुला कापायला
कशी कापू? एवढी एवढीच आहे.
नाही त्याला जॉईंटच आहे.
हो.
हो.
तोपर्यंत होऊ नको येत माझं ते कलर लावायचे ना, कलर लावू.
काय करतोयस तू? कुठला कट मारतोयस? माझा पहिला होता तो.
आता त्यांना कसं माहिती पडेल पहिला कुठला होता?
मग इथंच कापतो तू, काय माहिती नाही तर काय.
हा, इथं त्याला माहिती पडतो.
अफजल खान कट मार, ते मूठ काढून टाक पूर्ण याची.
ए तू मुतला कट काय माझ्या
हा कट मारते.
पूर्णच काढून टाक, वर सरळ मार.
हा रोहित.
चांगली आहे मग. काय काय मग तू बोलला तुला कापू मला ते
हा? काय?
थोडी लाल दिवे दाखवते तुम्हाला.
काय तू ते बघ हात कमी थांब. आडवी.
अरे ते कैची कुठं फिरवतोय आणि काय हे आग आहे आता. तो तो नाही, तो नाही, तो ब्रिजर मारायचा, हा ब्रिजर मारायचा, हवा मारायचा.
हा हवामान हवामान
मार, चालू कर बड्डे त्यांना आणू नको परत.
माझं काय
पिलं इंजेक्शन पण कुत्राच नाही भेटला वाटतं.
कुत्र्याला सुद्धा गेलं.
याची का पण झाली, हा बाकी आहे आणि हा अजून बाकी आहे.
वाजले किती बघ,
माझी पण झाली आणि वाजले तुला किती?
आलो एक वाजता, सहा बारा वाजता.
एक वाजता आलो. आपण जाऊया आता. तू आणलास का नाही अंगावर बिंगावर? रात्र होणार आहे.
दोन भाऊ झाले असते.
चटई टाकायची असते ना
<laughs>
बाहेर जाऊ.
बाहेर झोपला असतास.
हो मग काय सुसाट झोप लागली असती.
मग तुला सांगते तरी पण
पाऊस येतोय खूप जोरदार. आणि छत्री पण नाही. तू माझ्या गाडीवर ये आता जाताना. तुझा ते आयसो या ये त्यांचा सपून
काय
नाही दिसत.
नाही दिसत. ए, दिसला हा.
असा कर वर. हा. जरा असा कर, असा फिरव.
कसा
तो बघ बघ ना आरशात.
एवढा तिकडे आरसा आहे इकडे.
असा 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 काय करायला लागलं तेव्हा तेव्हा कुठं दिसत बाबा असा फिरवायचा मस्तपैकी
अरे तुला का मी हा हे कर.
काय?
ताणून देत होते अंगावर. ए अंगावर चादर इथं घेऊन येतो झोपू दे.
मज भाज हा
अरे लय डोकं दुखायला लागलाय.
ए रोहित जाऊ नको ए.
डोका झोप नाही ना पूर्ण.
झोप ना मग.
तू झोपला होतास ना?
अरे कुठं झोप काय तुम्ही उठवली चाय.
अबो अबो इथे लाईन
कट मारला नाही परिवारला.
कट मारला.
बघ
कापायची जाईल पूर्ण काढायची नको.
लागलं लागलं लागलं.
ये बघ.
अरे माझ्या जीवच आहे ती. आता
ए बघ. ते बघ ते बघ ते बघ.
आता पूर्ण काढ.
जॉईन नवीन जॉईन झाला इकडे, शिकायला आलाय.
शिकायला शिकायला.
खुर्चीवर बसून अपंग आहे.
ए नीट कर नीट, ग्राहक आलं पाहिजे तुमच्याकडे, काय कस्टमर.
हा टिचकी जाऊ दे.
तेल देव तू, तेल देव.
हा नवीन वाला आहे, नवीन हा. ए नीट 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 कर नीट
अरे ये बाबा केस फोडे येतील.
नाही येणार.
असं तोलतोस तो.
नीट नीट.
हा.
काय करतोय?
तू कानपूर नाही बघ.
अरे मेलास.
काय पुन्हा गाणं करू.
हा कानात मल काढ तोपर्यंत. असा नाही मार, असा मार. असा नाही रे बाबा, असा हात घे बा असा.
असा आवाज येतो ना कसा तरी आवाज असा.
अरे एवढ्या जोरात नको तू. हा मग.